नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, जगातलं पहिलं आश्चर्य, ए आय मंत्री लाच घेणार नाही, लाच देणार नाही या विचारानं केलेला. मित्रांनो, जगाची प्रगती इतक्या वेगानं व्हायला लागले, त्याचा वेग अफाट आणि आश्चर्यकारक आहे. प्रामुख्यानं ए आयमध्ये जे इतक्या गतीनं बदल घडतायत, क्रांती घडते की काही काही वेळा असं वाटायला लागतं की आपली पुढची पिढी किंवा आपल्या मागची पिढी फार जुनी आहे आणि पुढची पिढी ही अत्यंत प्रगत आहे. असं जीवनाचं कोणतंही क्षेत्र राहिलं नाही की ज्यामध्ये ए आयनं हस्तक्षेप केला नाही किंवा ए आयचा समावेश झाला नाही. लॉजिस्टिकमध्ये आहे, ई कॉमर्समध्ये आहे, फायनान्समध्ये आहे. एवढंच काय, चीनमध्ये एक दवाखानासुद्धा झाला होता तयार केलेला आहे. काय म्हणजे ए आयमध्ये ए I bought महिला आहेत, काय झालं नाही. इतकंच सोडा, भारतामध्ये आता ए आय तंत्रज्ञानानं शेती कसली जाते, उत्पादन हे जास्तीत जास्त घेण्यासाठी ए आयचा वापर केला जातो. जीवनातील प्रत्येक क्षेत्रात या ए आयनं क्रांती केलेली आहे. जगामध्ये ए आयचं सॉफ्टवेअर मार्केट हे बत्तीस पॉईंट चार थर्टी टू पॉईंट फोर प्रतिवर्षी या गतीनं वाढते. लक्षात घ्या, हा वेग किती अफाट आहे. मित्रांनो, पब्लिक सार्वजनिक ठिकाणी मानवी बुद्धी आणि श्रम, खाजगी असेल किंवा शासकीय असेल, तर याला पर्याय म्हणून ए आयचा वापर केला जातो. याच्यामधून निर्णय घेतले जातात, डिसिजन मेकिंग is done. मानवी चुका टाळणं या उद्देशानं आणि अत्यंत वेगानं काम करणं यासाठी आपण ए आयचा वापर करायला लागलो. शिक्षणात तर ए आयनं प्रचंड मोठी क्रांती केली. आपल्याला पाहिजे ती उत्तरं आणि चुका चुका विरहित उत्तरं ही अगदी म्हणजे काही क्षणात उपलब्ध होतात. ए आयचा आपण काय अर्थ घेऊ किंवा काय आपण त्याला म्हणतो?
<clears throat> मशीनला मानवासारखे विचार करण्याची क्षमता किंवा शिकण्याची क्षमता आणि त्यातून समस्या किंवा प्रश्न सोडवण्याची क्षमता प्रदान करणं अशा पद्धतीचं जे तंत्रज्ञान असेल त्यालाच आपण ए आय असं म्हणतो. याचं प्रस्थ इतकं वाढलं की युरोपियन देशातला एक छोटासा देश आहे अल्बानिया. या युरोपियन देशानं तर क्रांतीच केली. ए आयचं डिएला एक महिला मॉडेल त्यांनी विकसित केलं ए आय बॉटचं आणि या मशीनला डिएला असं नाव दिलं आणि त्याला चक्क मंत्री करून टाकलं. सोशलिस्ट पार्टीचे ए डी रामा हे चौथ्यांदा या देशात मंत्रिपदावर आले किंवा या सत्तेवरती आले आणि सत्तेवर आल्या आल्या त्यांनी अशा पद्धतीने सार्वजनिक क्षेत्रातील भ्रष्टाचार निपटून काढण्यासाठी या तंत्रज्ञानाचा वापर, ए आय तंत्रज्ञानाचा वापर करायचं ठरवलं आणि त्यासाठीच त्यांनी डिएला नावाची एक मंत्री म्हणजे मशीन तयार केलं, त्याला महिला नाव दिलं आणि डिएला नावाचं. एवढंच नाही तर त्याचा वेशभूषा ही अल्बानियन संस्कृतीतल्या महिलेसारखी केली. भ्रष्टाचाराला उपाय मिळाला का? बऱ्यापैकी. बाय बाय भ्रष्टाचाराला. ह्या मुस्लिम बहुल कंट्रीजमध्ये वेग, अचूकता, भ्रष्टाचार या सगळ्या गोष्टीवरती उत्तर शोधायचा प्रयत्न झाला. विशेष म्हणजे या महिलेला पारंपरिक अल्बानियन ड्रेस हा दिण्यात आला. हे कुणी तयार केलं डिएला हे model? Diella is created by National Agency for International Information and Society, Information Society या सोसायटीनं हे डिएला मॉडेल तयार केलं. प्रामुख्यानं व्यवहारात पारदर्शकता आणावी आणि भ्रष्टाचार दूर व्हावा यासाठी हे मॉडेल डेव्हलप केलं आहे. खरं तर या माध्यमातून ए आयने राजकारणात प्रवेश केला असं म्हणावं लागेल. केवळ अल्बानिया नाही, नजीकच्या काळामध्ये जे आपण जसं म्हटलं इंडस्ट्रीमध्ये, शेतीमध्ये, प्रत्येक क्षेत्रात ए आयनं शिरकाव केला आहे, तशाच पद्धतीनं तो व्यवस्थापनात सुद्धा आणि शासकीय व्यवस्थापनात सुद्धा हस्तक्षेप करेल किंवा त्याचा समावेश होईल. काय काय नेमकं क करू दिले, काही प्रश्न उपस्थित होतात. म्हणजे काही जण असं म्हणतात मंत्री बैठक, आता त्यांना मंत्री केलंय, डी एल I या ए आय बॉटला मंत्री केलंय, मग ते मंत्रिमंडळ बैठकीला उपस्थित राहते का? मानवासारखे तिचे येणे जाणे चालते का?
त्या मशीनवरती धमक्यांचा प्रभाव, कारण आपल्याकडे बघतो की हे काम माझं झालं पाहिजे तर हे इतक्या ह्याच्यात झालं पाहिजे. आता परवा झालं नाही का, अजितदादाने एका I P S ऑफिसरला उघडपणे फोन करून जाब विचारला, काय असेल तो. आणि भ्रष्टाचार समूळ नष्ट होईल का, असे काही प्रश्न उपस्थित होतात. प्रामुख्यानं या मशीन लर्निंगमध्ये किंवा या ए I decision मेकिंगमध्ये भ्रष्टाचाराचा किंवा धमक्यांचा परिणाम हा शून्य होणार. आणि हे ए I bot शारीरिक रूपात नाही आहे मित्र, ते ए आय निर्मित बॉट आहे. त्यामुळं मंत्रिमंडळाला उपस्थित राहणं, माणसांसारखं येणं जाणं करणं अशा पद्धतीनं त्याला हे असणार नाही. हां, माणसांच्या प्रश्नाला ती आवाजी उत्तर देते, टेक्स्ट स्वरूपात उत्तर देते, हे मात्र निश्चित. आता अमेरिकेचे एलॉन मस्क हे जगप्रसिद्ध उद्योगपती तर म्हणू लागलेत की अमेरिकेच्या शासना हे शासनामध्ये ए आयचा वापर केला गेला, किंबहुना अमेरिकन शासनच ए आय चालवू शकेल अशा पद्धतीचा त्यांनी दावा केला आहे. हे सगळं करत असताना भारतातील भ्रष्टाचाराचं काय आणि भारतामध्ये हे ए आय तंत्रज्ञान येईल का, हा सर्वांना म्हणजे मंत्री लेवलला हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे. भारतातील मंत्री प्र स्तराचा जो भ्रष्टाचार आहे तो न सांगण्या इतपत आहे मित्र. आणि त्यामुळं अशा पद्धतीच्या यंत्रणेला हे मंत्रीच आरोप करतील किंवा निवडून आलेले काही आमदार विरोध करतील असं सर्वजण म्हणतात. मोदी साहेब प्रथम ज्यावेळा निवडून आले त्यावेळा खाऊंगा न खाणे दूंगा म्हणायचे, पण आता ज्याच्यावरती जे जे सगळे भ्रष्टाचाराचे आरोप झाले त्या सगळ्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेतलं गेलंय. बहुतांशी सगळे भारतीय जनता पार्टीचे हे झाले. मग म्हणजे तपास यंत्रणांचा टोकाचा वापर करून, मग ईडी असेल किंवा इन्कम टॅक्स असेल, ह्या सगळ्यांचा वापर करून ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत यातले बहुतांशी जण हे आज भारतीय जनता पार्टीत समाविष्ट झालेत. कशा पद्धतीनं भ्रष्टाचार. दुसरं म्हणजे महा भारतामध्ये व्यक्तिपरत्वे आणि पक्षपरत्वे निर्णय बदलतात मित्र, त्याचं काय करायचं? मुळात भ्रष्टाचार संपवण्याची इच्छा भारतीय नागरिकांची ही असली पाहिजे. मी नागरिकांची म्हणतोय, जर नागरिकांच्यात असेल तरच ते मंत्र्यांच्यापर्यंत पोहोचेल. म्हणजे चांगला माणूस जर निवडून द्यायचं हे जशा पद्धतीनं नागरिकांच्या हातात असतं, अर्थात आता ई व्ही एम वगैरे अनेक आरोप चालू आहेत, पण आजही आपण असं म्हणू शकतो की चांगला माणसाला निवडून देण्याचं काम हे आपले इथले नागरिकच करतात. त्यामुळं भ्रष्टाचार संपवण्याची इच्छा ही इथल्या मातीत रुजली पाहिजेत मित्रांनो, असं मला वाटतं. आणि ती जर इच्छा असेल तर आपल्याला अशा पद्धतीनं ए I minister म्हणून आपल्याला नेमता येणं हे शक्य आहे. बघा मित्रांनो, नवीन प्रकारची ही तर म्हणजे जगामधले पहिलं अल्बानिया हे राष्ट्र आहे की या राष्ट्रानं ए आयला मिनिस्टरच करून दर्जा देऊन टाकला. भारतात येईल का? तर याला हे आत्ता मी सांगितलं अशा पद्धतीचे एक तीन चार अडचणी आहेत. पण जगातलं पहिलं आश्चर्य म्हणून आपल्याला हे बघता येऊ शकतं. पण त्यानं ए आयनं प्र आपल्या जीवनामध्ये किती प्रयत्न केलेला आहे आणि किती घुसखोरी केलेला आहे याचं आपल्याला हे उत्तर मिळतं. नमस्कार मित्र, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसं वाटलं हे कमेंट करून आवर्जून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.